हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आजची रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पण तितकीच महत्त्वाची, कारण आजची रेसिपी आहे पंचामृताची रेसिपी. पंचामृत हे फक्त गोडसर पेय नसून हे पंचामृत आयुर्वेदिक टॉनिक आहे. पंचामृत हे पंचमहाभूतांशी संबंधित असतं आणि पूजेमध्ये पंचामृताला काही वेगळंच महत्त्व आहे. ती पंचामृताची रेसिपी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. 1 चमचा इतकं मध आणि हे जे प्रमाण आहे हे प्रमाण अशाच पद्धतीने आपण पंचामृत बनवणं अतिशय महत्त्वाचं आहे. पंचामृताची संख्या दुपटीनं वाढत जाते. इथे 2 चमचे इतकं गाईचं तूप. इथे तूप, दूध आणि दही जे वापरलं आहे ते सगळं गाईचं आहे आणि 4 चमचे इतकी साखर. पूजेची सात्विकता टिकून राहण्यासाठी गाईच्या दुधाचा आणि गाईच्या तुपाचा आणि गाईच्याच दह्याचा वापर करणं अत्यावश्यक. आता 8 चमचे गाईच्या दुधापासून बनवलेलं दही. ही वाढ दुहेरी आहे कारण ही संख्या प्रगतिशील आहे, म्हणजेच या श्रेणीला गुणोत्तर श्रेणी किंवा अनुपात वृद्धी असंही म्हणतात. आणि हे पंचमहाभूतांशी निगडित आहे, जसं आकाश, वायू, अग्नी, जल, पृथ्वी. आणि ह्या पंचमहाभूतांचा समावेश आपल्या पंचामृतात होतो. आता 16 चमचे इतकं गाईचं दूध. पंचामृत हे केवळ खाद्यपदार्थ नसून तो एक यज्ञशास्त्र, संख्याशास्त्र आणि सृष्टी तत्त्वज्ञानाचा संगम आहे. त्यामुळे पंचामृत हे अशाच पद्धतीने बनणं महत्त्वाचं आहे, ज्याने आपल्या शास्त्राची आणि आपल्या पूजेची दोघांचीही सात्विकता अबाधित राहते. या संख्यात्मक वाढीतून पंचमहाभूतांचा विस्तार व समतोल साधला जातो. म्हणून पंचामृत पूर्वकाळापासनं अशाच पद्धतीने बनवलं जातं आणि यामागे आपल्या शास्त्राचा वृद्धिंगत व्हावं आणि वाढीस लागावं हा संदेशही यातनं दिला जातो किंवा आपल्याला सांगितला जातो. आपलं पंचामृत तयार आहे. अशाच पारंपरिक, शास्त्रशुद्ध, चटपटीत, चमचमीत आणि त्याचबरोबर चविष्ट रेसिपींसाठी पंचपक्वानला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पंचामृताची ही रेसिपी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायलाही विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान. पुन्हा भेटूया अशाच रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.